नमस्कार, आज मी सकाळच्या भाकरी शिल्लक होत्या त्याचं मी तुकडं करणार आहे. त्याच्यासाठी भाकरीचं असं बारीक तुकडं करून घ्यायचं, एकदम बारीक बारीक कुस करून घ्यायचं. ह्या भाकरी थोड्या मऊ असल्यामुळं, भाकरी ह्या सकाळच्याच असल्यामुळे मऊ आहेत भाकरी, त्याच्यामुळे त्याला काय भिजवायला लागलं नाही काय नाही भाकरीला, असं डायरेक्ट बारीक करून घेतल्यात मी. एकदम पूर्णपणे बारीक करून घ्यायचं, जसं की आपण मिक्सर लावून घेतो अशा प्रकारे बारीक करायचं. एकदम बारीक करून घ्यायचं, असं करायचं बारीक. आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. तेल टाका, तेल थोडं जास्त घालायचं, मोहरी तडकून द्यायची. आता याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि कांदा जास्त टाकायचा. आपलं तुकडा असतात ना भाकरीचा, त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं कांदा, आणि तो पण थोडा भाजताना कच्चा भात ठेवायचा, म्हणजे चवीला पण छान लागतं तुकडं. जास्त भाजायचं नाही करपूस, थोडं मीठ टाकायचं, म्हणजे कांद्याला पण चव येते आणि लगेच पटकन भाजतो. आता त्याच्यामध्ये हळद, चटणी परतून घ्यायची आणि नंतर मग तुकडं टाकायचं बारीक केलेलं. आता याला थोडं पाण्याचा सुतोडा देऊन घ्यायचा. आता पाण्याचा सुतोडा दिला. आता याला थोडा वेळ झाकून ठेवायचं. कोथिंबीर टाका आणि झाकून ठेवा. एक दोन मिनटे ठेवलं तरी पण चालतात किंवा मिनिटभर, पण गॅस बारीक ठेवायचा, मोठा नाही ठेवायचा, एकदम बारीक ठेवायचा, म्हणजे वाफलतात चांगले तुकडे. आता झाकून ठेवले मी. आता बघा प्लेटमध्ये घेतल्यात, कसं दिसायलात बघा. चवीला पण एकदम मस्त लागतात. हे दह्यासोबत पण खाल्लं तर चालते. कशी मऊसूत आहेत बघा तुकडं, ह्याची टेस्ट कशालाच नाही. आता मी दह्यासोबत पण खाणार. माझ्या मुलांचा फेवरेट आयटम दही तुकडे.